जय श्री महाकाल, ओम नमो नारायण. मी महंत आदिशक्ती श्रीमती भाविका नंदगिरी पाटील, आदिशक्ती देवधाम, गोवाडे गाव, पालघर येथून बोलत आहे. गेल्या नऊ दोन दोन हजार पंचवीस रोजी मला प्रयागराज सारख्या पावन धर्तीवरती आणि महाकुंभाच्या महापर्वाचा संयोग साधून किन्नर आखाडा येथून महंतपद बहाल करण्यात आलं. किन्नर आखाड्याच्या आचार्य महामंडलेश्वर डॉक्टर श्रीमती लक्ष्मीनारायण त्रिपाठी तसेच इतर महामंडलेश्वर, महंत, संत, साध्वी ह्यांच्या उपस्थितीमध्ये माझा पट्टाभिषेक करण्यात आला. तदनंतर महंत ही पदवी मला बहाल करण्यात आली. त्यासाठी मी संपूर्ण महा- महामंडलेश्वर, महंत, संत, साध्वी आणि डॉक्टर लक्ष्मीनारायण त्रिपाठी यांची मनापासून आभारी आहे. आणि मला त्यांनी महंत ह्या कार्यासाठी निवड करून महंत हे पद मला बहाल करण्यात आले, ही माझ्यासाठी फार भाग्याची गोष्ट आहे. तसेच सामान्य ते उच्च शिक्षित सगळ्या स्तरातील, गरीब श्रीमंत सगळ्या स्तरातील लोकांनी मला नेहमीच भरभरून प्रेम दिलेले आहे, विश्वास ठेवलेला आहे. त्यासाठी सुद्धा मी त्यांची मनपूर्वक आभारी आहे. पालघरमधील स्थानिक व्यक्तीला पहिल्यांदा महंत हे पद बहाल करण्यात आली, ही सुद्धा माझ्यासाठी एक गर्वाची आणि भाग्याची अशी गोष्ट आहे. पुढे माझी जी उपजीविका आहे ही बॉलिवूडमध्ये अभिनय करून चालते, हे तुम्हा सगळ्यांनाच माहिती आहे. महंत आणि सनातन धर्माच्या गरिमा लक्षात ठेवून मी यापुढे सुद्धा बॉलिवूडमध्ये कार्यरत असणार आहे आणि माझी उपजीविका तिथून चालते, मला ते करणं भाग सुद्धा आहे. पुढे माझं कार्य आदिशक्ती देवधाम तसेच किन्नर आखाडा ह्यांच्या मार्फत सतत आजीवन, आमरण आणि आजन्म चालू असणार आहे. धन्यवाद.